भुदरगड तालुक्यात पावसानं रौद्ररूप धारण केलं असून गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे वेदगंगा नदीसह तालुक्यातील सर्वच नाले दुथडी भरून वाहत आहेत. वेदगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढल्यानं गारगोटी, म्हसवे, निळपण आणि वाघापूर इथले Kolhapur पद्धतीचे 4 बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेलेत. भुदरगड तालुक्यात पावसाचा जोर कायम राहिल्यानं वेदगंगा नदी पात्राबाहेर पडली आहे. गारगोटी, म्हसवे, निळपण आणि वाघापूर हे Kolhapur पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेल्यानं परिसरात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी पश्चिम भुदरगडमधून आजरा तालुक्याकडे येणारी वाहतूक ठप्प झाली आहे. सुहाळे धरणावरून पाणी वाहू लागल्यानं या मार्गावरील वाहतूक थांबली आहे. दरम्यान कोंडोशी लघु पाटबंधारे तलाव पूर्ण भरला असून पाडगाव इथल्या मौनीसागर जलाशयात 63.82% पाणीसाठा झालाय. मागील 8 तासात 115 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून 1 जूनपासून आज अखेर तालुक्यात 1254 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सततच्या पावसामुळे शेती क्षेत्राला जरी दिलासा मिळाला असला तरी नदीकाठच्या गावांमधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तालुक्यातील नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांकडे लक्ष ठेवून सुरक्षिततेच्या दृष्टीनं आवश्यक खबरदारी घ्यावी असं आवाहन तहसीलदार अर्चना पाटील यांनी केलंय.